ओम श्री महालक्ष्मी देवे नमहा. मार्गशीर्ष महिना धा धार्मिक दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात माता लक्ष्मी आणि विष्णूंची सेवा करण्याला खूप महत्त्व आहे. या महिन्यामध्ये माता लक्ष्मी, भगवान विष्णू हे पृथ्वी तलावर येत असतात व पाहत असतात आपली भक्ती कोण किती करत आहे. उद्या बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुसरा गुरुवार आहे. या दिवशी स्त्रिया अनेक व्रत करतात व उपास करतात, सवाष्णांना वाण देत असतात. या दिवशी पृथ्वी तलावर लक्ष्मी देवीचा वास असतो. देवी लक्ष्मी ज्यांच्या घरी स्वच्छता असेल त्यांच्यावर प्रसन्न होते. घर नेहमी स्वच्छ असावे याची दक्षता घ्यावी. अंगणात रांगोळी काढावी, त्यामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होते. गुरुवारी लक्ष्मी देवीचे पावले आपल्या मुख्य दाराच्या उंबरठ्यावर लावावे. असे करणे फार शुभ आहे. यामुळे धनलाभ होतो असे सांगितले आहे. लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी भगवान विष्णू व लक्ष्मीची पूजा करावी. देवीला खिरेचा नैवेद्य दाखवावा. तसेच भगवान विष्णूंना गूळ आणि चणे अर्पण करावे. तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा. याने माता लक्ष्मी व भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. मार्गशीर्ष महिन्यात भक्तिभावाने देवी लक्ष्मीला प्रसन्न केले तर गरिबी राहत नाही व महालक्ष्मीचा सदैव आशीर्वाद भक्तांवर राहतो. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये एक सेवा तुम्हाला मी सांगणार आहे, ती म्हणजे सर्वप्रथम सकाळी उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. याने तुमची नकारात्मकता कमी होईल व कोणतीही गोष्ट करताना तुम्हाला जर नेहमी निगेटिव्ह गोष्टी प्रथम आठवत असतील तर त्या नष्ट होतील. पहा, कोणतेही व्रत करताना आपण गंगेमध्ये स्नान केल्यास अधिक पुण्य लाभत असते, पण प्रत्येकाला गंगेमध्ये स्नान करणे पॉसिबल होत नाही. त्यासाठी घरगुतीच उपाय करावा व गंगेमध्ये स्नान केले याचे पुण्य मिळवावे. यासाठी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात प्रथम चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे गंगाजल असल्यास तर ते टाकायचे आहे. याने गंगेमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे गुलाबजल. या तीन वस्तू पाण्यात टाकून आंघोळ करायची आहे व आंघोळ करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हे उपाय केल्याने तुमचे सर्व त्रास संपून जाणार आहेत. आंघोळ झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. भगवान विष्णूंना पिवळी फुले अर्पण करायचे आहे व माता लक्ष्मीला गुलाब अर्पण करायचा आहे. यामुळे उद्याचा दिवस तुम्हाला सकारात्मक ऊर्जा प्रदान करेल. हे सर्व उपाय तुम्ही भक्तिभावाने करा, नक्कीच तुम्हाला याचे फायदे पाहायला मिळतील.